नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवले आषाढ स्पेशल लाल भोपळ्याचे गुलगुले. त्यासाठी मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी गूळ आणि चवीसाठी वेलची पूड घेतलेली आहे. तर सुरुवातीला मी लाल भोपळा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि याची आता साल काढून घ्यायची आहे मला. तर पूर्ण साल काढून घ्यायची आणि याला आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर हा गुलगुले हा पदार्थ आषाढात हमखास केला जातो आणि पारंपरिक आहे. तुम्ही देवाला नैवेद्यासाठी नक्की करू शकता. अतिशय झटपट होणारा आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. तर अशा प्रकारे मी किसून घेतलेला आहे भोपळा आणि एका बाउलमध्ये आता काढून घेते. त्यामध्येच आपण आता गूळ घेते घेते मी. माझा घेतलेला गूळ अगदी सॉफ्ट आहे, त्यामुळे मी अख्खाच गूळ घेते आहे. तुमचा गूळ जर कडक असेल तर तुम्ही किसणीने किसून घ्या किंवा सुरीने कापून घ्या. त्यामध्ये बसेल तितकंच मी गव्हाचं पीठ घेते आहे, कारण लाल भोपळ्यालाही पाणी सुटतं आणि गुळालाही पाणी सुटतं. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. गोडाचा पदार्थ म्हटलं म्हणजे त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर पदार्थ आणखी चविष्ट बनतो. तर पीठ आपल्याला असं छान सरबरीत असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, अशा प्रकारेच्या. तर साईडला मी तेल तापत ठेवलेलं होतं आणि गॅस मंद करून ठेवलेला होता. आपल्याला तेल जास्त तापलेल्यामध्ये घालायचं नाही आहे, नाहीतर आपले गुलगुले जळतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला मंद आचेवरच छान असं तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छोटे छोटे आपल्याला गोळे असे घालून घ्यायचे. तुम्ही हाताला पाणी लावून घालू शकता, जेणेकरून ते हाताला चिकटणार नाही. आणि आपल्याला असं हलवत छान सर्व बाजूने छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे टम्म फुगले छान आणि आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन कलरवर छान तळून घ्यायचे. आतपर्यंत छान शिजतात आणि छान जाळीदार असे बनतात. आता आपण सर्व असे काढून घेणार आहोत आणि पुन्हा राहिलेल्या पिठाचे आपण आता गुलगुले बनवून घेऊ. तर तुम्ही या पिठामध्ये चिमूटभर सोडाही घाला. सोड्यामुळे छान असा हलकं बनतं आणि छान टम्म असे फुगतात आपले गुलगुले. तर हा पदार्थ चविष्ट तर आहे, पौष्टिकही आहे, लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा बनतो.
तर हा पदार्थ तुम्ही छोट्या भुकेसाठी, नाश्त्यासाठी बनवू शकता आणि आषाढात हमखास बनव बनला जाणारा असा हा पारंपरिक पदार्थ आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे मी काढून घेते आहे. छान तळून झालेले आहेत आपले गुलगुले, तयार झालेले आहेत. नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.